जय शिवराय मित्रांनो. राजू आचारी, कुंडलवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांच्याकडे बकरीसाठी कुर्बानीसाठी सहा बोकड विक्रीसाठी आहेत मित्रांनो. अं, हे सर्व बोकडांचे आता फोटो आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवत आहोत आणि या सर्वांचं वजन साधारण पंच्याहत्तर किलो ते एकशे दहा किलोमधील आहेत हे सर्व बोकड. आपल्याला कुर्बानीसाठी जर हे बोकड खरेदी करायचे असतील तर आपण अ, राजू आचारी कुंडलवाडी यांना नक्की संपर्क करू शकता. त्यांचा संपर्क क्रमांक आपण व्हिडिओच्या सुरुवातीला दिलेला आहे मित्रांनो. तर अ, सर्व बोकड अतिशय छान क्वालिटीमध्ये आहेत. आपण नक्कीच त्यांना कुर्बानीसाठी या बोकडांची मागणी करू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.